नमस्कार मित्रांनो. आजच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला पूर्ण शरीराचं वजन कसं कमी करायचं त्याबद्दल सोपे सोपे व्यायाम आहे ते घेऊन आलेली आहे. ते जर तुम्ही केले तर तुमचं घरातली घरात वजन पण कमी होईल आणि घरातली घरात तुमचं पोट पण सपाट होऊन जाईल. जर तुमचं पोट खूपच सुटलंय, तुमचं साईडला कंबर पण पूर्ण बाहेर लटकायला लागलंय आणि पुढे पोट पण लटकायला लागलंय, तर मग कोणते व्यायाम करायचे? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेले, जे तुम्ही घरातली घरात करून तुमचं वजन, तुमचं सुटलेलं पोट आणि निघालेलं कंबर कमी करू शकता मित्रांनो. एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे तुम्ही सोप्या पद्धतीनं करून घरातली घरात तुमचं वजन कमी करा. फक्त तुमच्या डाएटमध्ये थोडंसं लक्ष कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. जे ऑइली फॅटीवालं जे खाणं आहे ते तुम्ही टोटली इग्नोर करायचं आहे, त्याला थोडंसं कमी प्रमाण करायचं आहे, म्हणजे तुम्हाला त्याच पद्धतीनं रिझल्ट पण भेटत जाईल. एकदम सोपे व्यायाम आहे मित्रांनो, अवघड अजिबात नाही आहे, जे आज आपल्या लाईव्हमध्ये आपण सुरू करणार आहोत. तर फटाफट जॉईन होऊन जा. 5 मिनिटासाठी आपण वेट करूया सगळ्यांचा आणि मग आपण आपल्या व्यायामाला सुरुवात करूया. तर तोपर्यंत आपलं वॉर्मअप म्हणजे शरीर बॉडी पूर्ण गरम करायचे ते आपण करून घेऊया. एकदम सोपे सोपे, जोपर्यंत तुम्ही सगळे पटापट जॉईंट होऊन जा मित्रांनो. Hi sir, hi, hello. तोपर्यंत आपण वॉर्मअप करून घेऊया. वॉर्मअप करून आपली बॉडी पूर्ण गरम करून घेऊया, कारण कोणता पण व्यायाम करायचा असेल तर तुम्हाला शरीराला गरम करणं खूप जरुरी आहे. Hunter, hi sir. Community, hi, hello.
कैसे हैं? मैं ठीक हूँ सर, आप कैसे हैं? क्या लग रहा है आपको, क्या कर रहे हो, क्या लग रहा है आपको? 6 वाजता आपण हा व्यायाम सुरू करणार आहोत. अजून 5 मिनिट आहे, तोपर्यंत फटाफट जॉईन होऊन जा. मग आपण पूर्ण शरीराचं वजन कमी करायला हे व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप सोपे आणि एकदम घरातली घरात कराल या पद्धतीचे घेऊन आलेले आहे. तुमचं पोट, तुमचं कंबर, तुमच्या मांड्या, पूर्ण शरीराचं वजन कमी करण्यासाठी. मैं भी ठीक हूँ. Hi hello, hi hello. एकदम सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे, अवघड अजिबात नाही आहे. ज्याने तुम्हाला त्रास होईल करण्यासाठी किंवा ज्याने तुम्हाला तकलीफ होईल करण्यासाठी असे व्यायाम बिलकुल नाही आहे. एकदम सोपे सोपे व्यायाम आहे ते घेऊन आलेली आहे. फटाफट जॉईन व्हा, म्हणजे आपण आपल्या व्यायामाला सुरुवात करूया.
चला तर सुरू करूया आपल्या व्यायामाला. आता तुम्हाला उभ्या उभ्या व्यायाम देऊन राहिले. उभ्यानंच व्यायाम करून तुम्ही तुमचं वजन, तुमची चरबी कमी करू शकता. आता हे बघा काय करायचं आहे, उभे आहात, हातांना फक्त बाजूला घ्यायचं आहे आणि जो डावा पाव आहे ना तो तुम्हाला उजव्या हाताला आणायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीनं, कारण तुम्ही जितकी ताकद लावताय ना वरती आणण्यासाठी आणि तुमच्या हातावरती पायाला आणण्यासाठी जितकी ताकद लागते ना ती ताकद इथं तुमची चरबी कमी करते. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि हा एका साईडनं करायचा आहे 20-20 टाईम, दोन्ही साईडनं करायचा हा 40 टाईम. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता परत आपण उजवा पाय डाव्या हातापर्यंत नेऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सोपे व्यायाम आहे जे घरातले घरातच तुम्हाला वजन कमी करून देणार आहे. आता काय करायचं आहे हे बघा, फक्त तुम्हाला काय करायचं आहे उजव्या साईडला आणि डाव्या साईडला फक्त हे बघा या पद्धतीनं पोटाला ट्विस्ट करायचं आहे, कमरेला ट्विस्ट करायचं आहे. हा व्यायाम करायचा आहे 30 टाईम, 15-15चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. उभ्या उभ्याच व्यायाम आहे, सोपे एकदम, अवघड अजिबात नाही आहे.
आता काय करायचं, दोन्ही हातांना हे बघा या पद्धतीनं क्लोज करायचं आहे पूर्ण. हे बघा या पद्धतीनं. 1, 2, पायाला वरती आणायचंय. तुम्हाला ताकद लागेल ना पायाला वरती आणायला, ते तुमच्या पोटावरती ताण देते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हाच व्यायाम परत दुसऱ्या साईडनं करायचा. तुम्हाला हा व्यायाम 20-20 टाईम करा, 20चा सेट घ्यावा लागेल, 10-10चा सेट करून तुम्ही करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता काय करायचं, एकदम सिंपल उभं राहायचंय. दोन्ही हातांना समोर घ्यायचं आणि एक हात फक्त पाठीमागे जितका नेता येईल ना तुम्हाला तितका पाठीमागं घेऊन जायचं आहे. 1, हा व्यायाम करतो 40 टाइम. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमच्या पुन्हा ह्या साईडला, कमरेच्या ह्या साईडला आणि ह्या साईडला, त्यावेळेस उजव्या बाजूला जात आहे तर डाव्या बाजूला ताण होतोय आणि डाव्या बाजूला जात आहे तर उजव्या साईडला ताण पडतोय. तर तुमचं कंबर निघालेलं सुटलेलं कंबर ते कमी करेल. परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे उभं राहून तुम्ही आरामशीर कराल. आता काय करायचं आहे, हे बघा, हा दोन्ही हातांना असं समोर घ्यायचं आहे आणि गुडघा उचलून त्याला लावायचं. हे बघा, हा व्यायाम करायचा आहे दोन्ही साईडनं 40, 20 20चा एक सेट घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत आता डाव्या बाजूने 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 आणि 1. पुढचा व्यायाम घेऊया. सगळे व्यायाम मित्रांनो खूप सोपे. कमेंटमध्ये सांगा सोपे आहे की नाही. दोन्ही हातांना बाजूला घ्यायचं आहे आणि बस पायाच्या अंगठ्याला जायचं आहे आणि परत वरती यायचं आहे, परत वरती यायचं आहे, परत खाली जायचं आहे. आणि हा व्यायाम एका साईडनं करायचा आहे 50 टाईम, दोन्ही साईडनं करायचा आहे 50 टाईम, एका साईडनं करायचा आहे 25-25 टाईम. हे बघा, पूर्ण तुमचं पोट आणि तुमचं कंबर कमी करणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप सारे लोक सकाळी सकाळी टाईम नसतो त्यांना वजन कमी करण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी सकाळी बिलकुल टाईम नसतो. पण ह्या टायमाला, संध्याकाळच्या टायमाला जर तुम्हाला व्यायाम पाहिजे असेल तर आता तुम्ही माझ्यासोबतच हे व्यायाम सुरू करा मित्रांनो. आणि एकदम सोपे, प्रत्येकाला येतील याच पद्धतीने मी सांगितलेले, दाखवलेले. हे बघा, आता काय करायचं आहे, दोन्ही हातांना समोर घ्यायचं आहे आणि हे बघा, बघ या पद्धतीने. हे बघा, ते कमरेला ट्विस्ट करायचं आहे, upper body right side, lower body left side. हे बघा, हा व्यायाम पण करायचा 20 टाईम. 10-10चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता काय करू, परत उजव्या साईडला. हे बघा, या पद्धतीनं फक्त ट्विस्ट करायचं हलकं, जे तुमचं ताण पडेल कमरेवरती. दोन्ही हातांना समोर घ्यायचं आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. दोन्ही हातांना वरती घ्यायचं आहे आणि हे बघा, पाय वरती उचलायचा आहे आणि परत खाली घेऊन जायचं आहे. पोट असो, बेंबीच्या खालचा भाग असो, त्याचा पूर्ण व्यायाम आणि त्याची पूर्ण चरबी कमी करणार आहे. हे बघा, हातांना वरती न्यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा व्यायाम करायचा आहे 20-20 टाईम, 40 टाईम करायचा आहे, 20-20चा सेट घ्यायचा आहे. आता सेम व्यायाम आपण दुसऱ्या साईडनं करूया. हे बघ, या पद्धतीनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, फक्त तुम्हाला तुमच्या कोपरापर्यंत तुमचा गुडघा आणायचा आहे. हे बघा, एक. सोपे व्यायाम आहे जे तुम्हाला घरातली घरात करून तुमचं वजन आणि तुमचं पूर्ण शरीराची चरबी कमी करता येईल. हा व्यायाम करायचा आहे 40 टाईम, परत 20-20चा सेट घ्या. आणि आता जर तुम्ही बघू राहिले तर माझ्यासोबतच तुमचा व्यायाम, तुमचं वजन कमी करण्याचा जो टार्गेट आहे ते सुरू करू शकता. हाताला सरळ वरती न्यायचं आहे आणि कोपऱ्यापर्यंत गुडघा आणायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. हा व्यायाम तुम्ही दोन्ही साईडनं करायचे. म्हणजे हे बघा, हे लगेच डाव्या साईडनं करू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एकदम सोपे सोपे व्यायाम आहे मित्रांनो, जे तुम्हाला सोप्या पद्धतीनं करून तुमचं वजन चरबी कमी करता येईल. एकदम सोपे सोपे व्यायाम दिलेले. पुढच्या व्यायामाला जाऊया. हे बघा, आता काय करायचं, दोन्ही हातांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि फक्त काय करायचं, क्रॉसमध्ये गुडघ्याला हात लावायचा आहे बघा या पद्धतीने. आणि हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे 40 टाईम, 20-20चा सेट घ्या. सुरू करा लगेच, माझ्यासोबत बघताय ना तर लगेच सुरू करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हातांना मोकळं करा आणि फक्त पायाच्या टाचाला हे बघा, 1, 2, 3. हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम. 25-25चा सेट घ्या. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता काय करायचं फक्त हे बघा, गुडघ्यांना वरती आणायचं. 1. हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम. 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 40चा सेट घ्यायचा आहे, 20-20 टाईम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
बेंबीखालचं जो चरबी ती, पोटाची चरबी आणि मांड्यांची चरबी ही आणि कमी होणार आहे. 40चा सेट घ्यायचा आहे, 20-20 टाईम करायचा आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. काही प्रश्न असतील तर विचारू शकता कमेंटद्वारे. सगळे जेवढे पण व्यायाम दिले मित्रांनो, तर 15 मिनिटाचा जो व्यायाम केला आपण त्याच्यामध्ये जेवढे पण व्यायाम दिलेले ते सगळे उभे उभे दिलेले, जे तुम्ही आरामशीर उभं राहून कराल असे दिलेले. तर नक्की करा, जे तुम्हाला वजन कमी व्हायला, तुमची चरबी पिघळवायला हे घरातले घरातले व्यायाम आहे ते तुम्हाला मदत करतील. काही जास्त हार्ड नाही आहे, एकदम सोपे सोपे जे तुम्ही घरातली घरात करू शकता मित्रांनो. करून बघा नक्की. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये परत एकदा असेच व्यायाम घेऊन जे तुमचं वजन, जी तुमची चरबी घरातली घरात कमी करता येतील असे व्यायाम घेऊन भेटू परत. तोपर्यंत दिलेले व्यायाम आहे ते करत राहा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. से hi hi sir, hi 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 सगळ्यांना हाय. हंटर गेमर हाय. हां, hi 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 sir. ठीक आहे, भेटूया सर सगळे पुढच्या लाईव्हमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.